जय शिवतंत्र. मी शिवशाहीर विजय तनपुरे पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आपल्या समोर येत आहे. मित्रांनो, तुमचा जीवनसाथी कोण आहे? आई, बाबा, नवरा, बायको, मुलगा, मुलगी किंवा मित्र? तर यापैकी अजिबात नाही. तुमचा खरा जीवनसाथी म्हणजे तुमचं शरीर आहे. एकदा का तुमच्या शरीराचे प्रतिसाद देणं थांबलं की मग तुमच्यासोबत कोणीही नसतं. तुम्ही आणि तुमचे शरीर जन्मापासून मरेपर्यंत एकत्र राहता. तुम्ही तुमच्या शरीरासाठी काय करता ते तुमची जबाबदारी आहे आणि ती तुमच्याकडे परत येईल. तुम्ही तुमच्या शरीराची जितकी काळजी घ्याल ना, तितके तुमचे शरीर सुद्धा तुमची काळजी घेईल. तुम्ही काय खाता, तंदुरुस्त राहण्यासाठी तुम्ही काय करता किंवा ताणतणावाचा सामना कसा करता, तुम्ही त्याला किती विश्रांती देता, त्यावर तुमचे शरीर कसे प्रतिसाद देईल हे ठरवतं. लक्षात ठेवा, तुमचं शरीर हा एकमेव तुमचा कायमचा पत्ता आहे जिथे तुम्ही राहता. तुमचं शरीर ही तुमची मालमत्ता आहे, ती इतर कुणीही शेअर करू शकत नाही. तुमचे शरीर ही तुमची जबाबदारी आहे, कारण तुम्हीच तुमच्या खऱ्या आयुष्यातील तुमचं शरीर हे तुमचा जोडीदार आहे. तंदुरुस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. मित्रांनो, पैसा येतो आणि जातो, नातेवाईक आणि मित्र हे कायमस्वरूपी नसतात. लक्षात ठेवा, तुमच्याशिवाय तुमच्या शरीराला कुणीही मदत करू शकत नाही. म्हणून जन्माला येऊन एवढंच करा, तर काय करायचं? फुफ्फुसासाठी प्राणायाम, मनासाठी ध्यान, शरीरासाठी योगा, हृदयासाठी चालणे, पोटासाठी चांगले अन्न, उत्तम व्यक्तिमत्वासाठी चांगले विचार आणि स्वतःसाठी आणि जगासाठी चांगले कर्म. म्हणून मी नेहमी सांगतो, करमत नसेल तर कर्मरत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.